आरग तालुका मिरज येथील प्रसिद्ध पद्मावती माता देवीच्या मंदिरात चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. गाभाऱ्यातील देवीच्या अंगावरील अठरा तोळे सोने चोरट्यांनी लंपास केले. मंदिराचे उपाध्याय पुजारी सकाळी पूजा अर्चा करण्यासाठी आले असता हा प्रकार उघडकीस आला. या घटनेनं आरगसह परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळी पोलीस प्रशासन दाखल झाले असून पुढील तपास सुरू करण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती अशी की गुरुवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी मंदिराच्या बाजूनं असणारा जिन्यानं मंदिरात प्रवेश केला. गाभाऱ्यासमोरील लाकडी दाराची कडी कटवणीच्या साहाय्यानं उचकटण्यात आली. गाभाऱ्यात प्रवेश करून देवीच्या अंगावरील सुमारे अठरा तोळे सोनं लंपास केलं. मंदिराचे पुजारी मंदिरात गेले असता मंदिराचे कडी तुटल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे त्यांना मंदिरात चोरी झाल्याचा संशय आला. त्यांनी तात्काळ मिरज पोलीस स्टेशनशी संपर्क साधून सदरील घटनेची माहिती दिली. हा प्रकार उघड होताच भाविकांना मोठा धक्का बसला. येथील लोकवस्तीत पद्मावती मातेचं मंदिर आहे. नेहमीच भाविकांची दर्शनासाठी गर्दी असते. पोलिसांनी मंदिर परिसरात पाहणी केली. सकाळी श्वान पथकासह एलसीबी फॉरेन्सिक लॅबचे पोलीस दाखल झाले असून तपास सुरू करण्यात आलाय.